आमच्यासाठी खूप मोठा आनंद देऊन जातो हा खेळ.
अगली गेंद इस समय, इस समय प्रकाश कुटे के लिए पांच रन, दो गेंदों में नौ हो चुके हैं.
सिक्स, पाच रन.
हा, असं असं
काफी अच्छी तरह से
तुम्ही खेळा.
असं. तीन.
बेहतरीन शॉट संजय पारधी के बल्ले से, खूबसूरत आक्रामकता. इसी तरह बल्लेबाजी करते रहे तो काफी बढ़िया बल्लेबाजी देखने मिलेगी.
डबल चार.
बेहतरीन शॉट, कभी इस तरह खेलते नहीं लेकिन
पाचच.
चार रन.
बेहतरीन शॉट, चौदह रन वसूल चुके हैं.
असा खेळ असतो आमच्याकडे. आमचं हे माइंड क्रिकेट गेम आहे. हा बुद्धीचा विकास आणि चालना देणारा खेळ आहे, कॅरम बुद्धिबळ सारखाच. आणि याच्यामध्ये आमच्या खेळामुळे एक मैत्री वाढते, आमच्या लोकांना आनंद मिळतो. अठरा वर्षापासून सत्तर वर्षापर्यंतचे लोक याच्यात खेळतात ऑलरेडी. तर ज्यांना निराशा वगैरे आलेल्या असते किंवा उदास झालेला असतं आयुष्यात, तर त्यांना एक फ्रेश करण्यासाठी हा आमचा खेळ असतो आणि हा खेळ ऑल भारतात खेळला जातो. तर आणि ह्या खेळाची आम्ही स्थापना दोन हजार तेवीस रोजी केली, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार रोजी. पहिलाही वर्धापन दिन आम्ही लुई ब्रेल चषक, जे आमच्या लुई ब्रेल ब्रेल लिपीचे जनक आहेत, त्यांचं स्मरण आम्हाला कायमस्वरूपी राहावं आणि त्याचा एक आदर म्हणून आम्ही तो त्यांच्या नावे चषक भरवतो, स्पर्धा भरवतो आणि ट्रॉफी आणि एकवीस हजार रुपयाचं आम्ही पहिलं बक्षीस त्या विजेत्या संघाला देत असतो. ह्या खेळासाठी बारा आपल्या क्रिकेट संघासारखंच असतं, याच्यात बारा प्लेयर असतात आणि याच्यात ऑल महाराष्ट्रातनं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातनं ह्या खेळासाठी लोक उपलब्ध होत असतात. आता आमच्याकडे बारा संघ आहेत आणि देवाच्या आनंदी फ्रुटवाला धर्मशाळा इथे वीस एकवीस वीसपासून तर तेवीस फेब्रुवारीपर्यंत ह्या स्पर्धा आहेत. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना निवास, भोजन हे पूर्ण चार दिवसाचा खर्च आम्ही करत असतो. आणि याचं विश वैशिष्ट्य हे आहे की आमचे हे सर्व अंध सभासदच आपापल्या खिशातनं पाचशे पाचशे रुपये, चारशे पाचशे रुपये जमा करून आमची जी प्राथमिक वर्गणी गोळा होती ती करतो आणि मग बाकीची वर्गणी आम्हाला अशा दानशूर व्यक्तींकडनं किंवा आपल्यासारख्या समाजाकडनं आम्हाला ते अपेक्षित असते आणि म्हणून आम्हाला हे आम्ही आव्हान करतो समाजाला, दानशूर व्यक्तींना, की तुम्हाला जे काही शक्य होईल ती मदत आमचं हे बघून तुम्ही आम्हाला करावी अशी आमची सर्वांना विनंती आहे.
आता आमच्याकडे बारा संघ आहेत आणि अजून आपल्या खेळामध्ये अनेक लोकांनी सहभागी व्हावं अशी मी महाराष्ट्रातील सर्व अंध अंध लोकांना विनंती करतो. आणि या खेळासाठी सायटेड लोकांनी, नॉर्मल लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं.
जे जे आम्हाला मदत लागेल त्याच्यासाठी त्यांनी हातभार लावावा ही मी सर्व लोकांना विनंती करतो.
आमचा जो खेळ आहे या ह्या खेळाला जवळजवळ साठ ते सत्तर वर्षांपूर्वीची परंपरा आहे आणि मधला काळ असा होता की हा खेळ काय म्हणजे संपून जातो की काय, म्हणून आम्ही याला जिवंत ठेवण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही काही अंध लोक एकत्र येऊन हा खेळ परत तसाच चालू ठेवायचा आणि प्रयत्न करतोय. आणि समाजामधले जे दानशूर लोक आहेत त्यांना एक आव्हान आहे की तुम्ही तर समजा जे काय मोठमोठे म्हणजे मंदिर असेल किंवा काय तुम्ही तिथं दान करताच, तसंच आमच्यासारख्या काही जे गरीब लोक आहेत आम्हाला देखील तुम्ही म्हणजे थोडा हातभार लावला ह्या स्पर्धेसाठी तर नक्कीच आमची ही स्पर्धा सक्सेस होणार आहे तुमच्या माध्यमातून.
तर आत्ता वरती सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे आमची ही जी स्पर्धा आहे तर हिला सत्तर वर्षापूर्वीची जुनी परंपरा आहे. आणि दुसरी गोष्ट, या परंपरे या खेळामध्ये इंजरीज वगैरे होत नाही बैठा गेम असल्यामुळे. तर माझी सर्व आपल्यामार्फत सर्व दानशूर व्यक्तींना विनंती आहे की आपण या खेळामध्ये आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला मदतीचा हात पुढे करावं. कारण जरी स्पर्धा ही अंध बांधवांची असली तरी आम्ही स या स्पर्धेसाठी संपूर्ण समाजाला आम्हाला जोडण्यासाठी किंवा आम्हाला तुम्ही जॉईंट व्हा अशी मी सर्वांना प्रार्थना करतो. एवढंच बोलून थांबतो.